सर्व क्षेत्रातील घडामोडींचा आवाज म्हणजे महाराष्ट्र देश न्यूज मराठी.
सातारा जिल्हा येथील छत्रपती शाहू जिल्हा क्रीडा संकुलात जिल्हा परिषदेच्या वतीने क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. ग्रामविकास मंत्री श्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते क्रीडा ज्योत पेटवून क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाची सुरुवात करण्यात आली. चित्ररथाद्वारे संस्कृती व परंपरेचं दर्शन या ठिकाणी घडवण्यात आलं. ऐतिहासिक, सांस्कृतिक परंपरा यासह आरोग्य, शिक्षण व पर्यटनाची माहिती चित्ररथाद्वारे दिली गेली. या कार्यक्रमास मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक समीर शेख, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वास सिद्ध, क्रीडा अधिकारी नितीन तारळकर याबरोबरच विविध मान्यवर उपस्थित होते.
सर्वांचे भाऊ, मानचे सुपुत्र, दुष्काळग्रस्त मानचा चेहरा मोहरा पालटणारे.
सन्माननीय सातारा जिल्हा परिषद
वारीमध्ये सामील होता येत नाही तरी सुद्धा आपल्या कर्मचाऱ्यांसाठी साक्षात पंढरीची वारी या ठिकाणी सादर केली आहे आणि ती करण्याची संधी दिली ती माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी शिक्षण शाखेने, त्याचबरोबर जिल्हा परिषद साताराच्या वतीनं वारीचा हा अनुभव आणि आनंद साक्षात आसवाच्या दर्शनाने या वारीला चार चांद लागलेले आहेत. मुख्यालय सातारा सादर करत आहे. योजनांची वारी पंढरीच्या दारी, योजनांच्या वारी, योजनांची वारी पंढरीची दारी, सर्वसामान्यांना योजनांची माहिती व्हावी यासाठी ही पंढरीची वारी जिल्हा परिषद मुख्यालय अतिशय सुंदर रिंगण सोहळा या ठिकाणी वारीचा आहे. चला, अतिशय सुंदर रिंगण या ठिकाणी धरलेलं आहे. उपस्थितांनी टाळ्यांचा ताल लावायला हरकत नाही. पंढरीची वारी विठ्ठलाच्या दारी आपण सातारा जिल्ह्यामध्ये, साताऱ्याच्या भूमीमध्ये आपण ही वारी या ठिकाणी सादर करत आहोत. पंढरीची वारी, योजनांची वारी पंढरीच्या वारीसोबत घेऊन येत आहे मुख्यालय सातारा.
जिल्ह्यांचे 11 तालुक्यांचे चित्ररथ या ठिकाणी आपलं सादरीकरण करणार आहे. ज्ञानाच्या पुस्तकामध्ये सातारा जिल्ह्याचा उल्लेख आहे. शूरवीरांचा जिल्हा, क्रांतिकारकांचा जिल्हा आणि या ठिकाणी युगप्रवर्तक स्वराज्य निर्माते हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र राजगादीचा अलौकिक वारसा असलेली आपली साताऱ्याची ही भूमी आहे.
आणि याच भूमीमध्ये या ठिकाणी ऐतिहासिक जावळीचं खोरं शाही, सुलतानशाही, झुंडशाही संपवून स्वराज्य नावाचा स्वर्ग निर्माण करण्याची शपथ बाल शिवाजींनी इसवी सन 1645 मध्ये घेतली आणि 6 जून 1674 ला ती पूर्णत्वास नेली. हाच पूर्णत्वाचा क्षण पंचायत समिती जावली आपल्या समोर शिवराज्याभिषेकाच्या रूपाने या ठिकाणी सादर करतायत.
पंचायत समिती जावली चित्र शिवराज्याभिषेक सोहळा निश्चयाचा महामेरू बहुत जनांसी आधार अखंड स्थितीचा निर्धार श्रीमंत योद्धा. जाणता ज्याने आपल्या उभ्या आयुष्यात केवळ राज्यच नव्हे तर अनेकांनी दुष्करांसोबत संघर्ष करून हे स्वराज्य निर्माण केलं, वाचवलं आणि वाढवलं. महाराष्ट्राच्या इतिहासातील सुवर्णाक्षरात कोरलं गेलेलं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि अनन्य साधारण सोहळा जेव्हा हा जाणता राजा मराठी साम्राज्याचा पहिला छत्रपती म्हणून ओळखला जाऊ लागला तो म्हणजे शिवराज्याभिषेक सोहळा.
सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुले हैं इसकी यह गुलसिता हमारा, हम बुलबुले हैं इसकी यह गुलसिता हमारा. शिक्षण, अध्यात्म, तत्वज्ञानाचं केंद्र असणारा भारत, योग, ज्ञान, आयुर्वेद म्हणजे भारत. भारताची सांस्कृतिक विविधता विश्वगुरु दर्जामध्ये घेऊन जाते आणि विविधतेत एकता, धर्म, भाषा, परंपरा संबंधित 140 कोटी भारतीय गुण्या गोविंदाने एकत्रित नांदतात. भारताला प्राचीन काळी समृद्ध आणि संपत्तीमुळे ऐतिहासिकदृष्ट्या सोन्याची चिमणी म्हणून ओळख होती. हिंदू संस्कृती, गुप्त साम्राज्याच्या काळात हा भारत जगात सर्वश्रेष्ठ होता. वेद, उपनिषद, पतंजली, योग दर्शन. पटपट चित्राला पुढे गेले पाहिजेत. आवाज थोडासा कमी करा इथला, इथला आवाज कमी करा थोडासा. रामायण काल, महाभारत काल, गौतम बुद्ध काल, मध्ययुगीन काल आणि शिवशाही काल. प्रत्येक कालातील भारताचं आपलं विश्वगुरु असणं अबाधित राहिलेलं आहे. रामायणाच्या काळामध्ये वाल्मिकांचं रामायण, यात राम, लक्ष्मण, सीता यांच्या जीवन जगण्याचे क्षण या ठिकाणी केलेले आहेत सादर. आदर्शवाद अखिल विश्वाला मार्गदर्शक ठरतो तो म्हणजे भारत, विश्वगुरु भारत.
सारे जहां पर लहराएगा। कसम खाई थी कि एक दूसरे का साथ नहीं छोड़ेंगे, चाहे कुछ भी हो जाए। और आज इस मुश्किल तरीन वक्त में
चित्ररथ पुढे घेऊया.
आप सब नाउम्मीद होकर वापस जाना
कमी आहे. आपल्या सर्व चित्ररथांचं प्रदर्शन या ठिकाणी झालं पाहिजे.
भूल जाओ उस खौफ को.
सर्वांनी खूप तयारी केलेली आहे. प्रत्येकाला संधी मिळायला हवी. पटपट घेऊया.
गणपती गजाश्वपती न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय.
सातारा जिल्हा परिषदेच्या वार्षिक क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सव आहेत आज आणि 3 दिवसाचा कार्यक्रम होणार आहे. जवळपास 17 वेगळे वेगळे खेळ आहेत, ज्याच्यात आमचे सगळेच मोर दॅन 1000 आमचे कर्मचारी आहेत जे सहभागी होणार आहे. उद्या आमचे सांस्कृतिक कार्यक्रम पण आहेत आणि आपलं खूप सौभाग्य होतं की आमचे ग्रामीण विकास चे मंत्री महोदय, आमचे जिल्ह्याचे जयकुमार गोरे साहेब याच्या हस्ते आज उद्घाटन झालेलं आहे. आमच्या जिल्हा परिषदेच्या जवळपास 30,000 रेग्युलर आणि कंत्राटी आणि मानधनवर कर्मचारी आहेत आणि सगळ्यांसाठी आज खूप उत्साहाचा दिवस आहे.
मी साताऱ्याहून महाराष्ट्र देश न्यूज मराठीसाठी मृणालिनी यम.